दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा सामाजिक सुरक्षा विभागाचे अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून त्यांनी पोलीस ठाणे कपिलनगर हद्दीत विश्रामनगर वंदन विहार अपार्टमेंट येथे राहणारी रंजिता कौर बाबूसिंग मताडू हिच्या घरी रेड कार्यवाही केली असता तेथे आरोपी महिला ही स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता ग्राहकांना देहव्यापाराकरिता जागा उपलब्ध करून पीडित महिलेकडून देहव्यवसाय करून घेताना समक्ष मिळून आले. आरोपीच्या ताब्यातून पीडित महिलेची सुटका करून आरोपीजवळून एक मोबाईल फोन, रोख रक्कम 2000 रुपये व इतर साहित्य असा एकूण अंदाजे 17,020 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध कपिलनगर पोलीस ठाणे येथे अनैतिक देहव्यापार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून आरोपी महिलेस मुद्देमालासह पुढील कार्यवाहीकरिता कपिलनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.